नमस्कार, मी सुनील कातरे, रायगड टाइम्स Maharashtra 36 आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर तळोजा फेस वनमध्ये आपण आज आहोत. फिजिओथेरपी म्हणजे काय, नेमकं या संदर्भातले गणितं काय आहेत, फिजिओथेरपीचा नेमका फायदा काय होतो, वैज्ञानिकदृष्ट्या बघायला गेलं तर विना गोळ्या औषधं खाता तुम्हाला शरीराचे जे विकार आहेत त्याच्यापासून जर तुम्हाला आरामदायक सुविधा कशा मिळू शकतील या संदर्भातलं विशेष माहिती किंवा विशेष ज्ञान जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या ठिकाणी तळोजा फेस वनमध्ये भेटत आहेत. निर्दोष केणी यांच्या माध्यमातून या ठिकाणी अनोखा उपक्रम राबवताना दिसतात. तरी पण आतापर्यंत 40 ते 50 लोकांनी या ठिकाणी या उपक्रमाला भेट दिली. आपण आणखीन माहिती घेणार आहोत. मॅडम, तुमच्याकडे येतो.
ओके. ॲक्च्युली आजचा जो उपक्रम आपण इथे फिजिओथेरपी कॅम्प जो आयोजित केला होता bright international school Taloja phase 1मध्ये, तर ह्या कार्यक्रमाचं मेन आयोजन जे करण्यात आलं होतं निर्दोष केणी सर ह्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम इकडे आयोजित करण्यात आला आणि हा जो कार्यक्रम होता तो अगदी यशस्वीरित्या पार पडला. जे आमचे फिजिओथेरपी टीम आहे, आम्ही 8 ते 10 लोक जे डॉक्टर GD pole foundation YMT college of फिजिओथेरपीमधून आलेला आहोत, ह्यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनाखाली आमचे जे सगळे पेशंट आले होते त्यांना उत्कृष्ट मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्यांना विदाऊट मेडिसिन, विदाऊट औषधं गोळ्या तुम्ही निरोगी कसं राहू शकता त्याच्यावरती मार्गदर्शन करून, काही पेशंट असतात जसं की ज्यांना कंबरदुखी आहे, मानदुखी आहे, वर्षानुवर्ष ते त्रास सहन करत असतात, गोळ्या खात राहतात, पण तो जो त्यांचा एक मार्ग आहे की गोळ्या खाऊन त्याच्यावरती इलाज करणं तो टेम्पररी असतो, पण फिजिओथेरपी हा एक त्याच्यावरती मी म्हणेन की एक उत्कृष्ट मार्ग आहे की तुम्ही बिना औषधाचं सुद्धा फक्त व्यायाम करून त्याच्यावरती मार्ग शोधू शकता किंवा नियंत्रणात आणू शकता. तर मी सगळ्यांना एक सल्ला देईन की तुम्ही फक्त तुम्हाला जर कोणालाही मानदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी कोणताही त्रास असेल तर नक्की फिजिओथेरपी सेंटरमध्ये भेट द्या आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये नक्कीच आपण प्रयत्न करू शकतो.
मॅडम, तुमच्याकडे येतो. अनेक महिला देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. मॅडमने जसं सांगितलं प्रत्येक वर्गातील युवक, महिला किंवा वयोवृद्ध देखील या ठिकाणी उपस्थित होते. काय भावना, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच आज हा उपक्रम आपल्या निर्दोषदादांनी ब्राईट इंटरनॅशनल स्कूलमध्ये हा आज इथे आयोजित केलेला होता. तो याच दृष्टिकोनातून, कारण की दगदगीच्या जीवनामध्ये स्त्रिया असो पुरुष असो त्यांना आपल्या स्वतःकडे शरीराकडे लक्ष द्यायला कधी वेळच नसतो आणि हा उपक्रम गाजवण्याचा हेतूच त्याच्या मागचा तो होता की आज डीजी पोळ फाउंडेशनमार्फत तसेच YMT कॉलेजच्या फिजिओथेरपिस्टचे ही टीम जी आलेली होती त्यांनी योग्य मार्गदर्शन आमच्या इकडच्या तळोजाच्या फेज वनच्या नागरिकांना दिलं.
बरेच नागरिकांनी या उपक्रमाचा फायदा घेतलेला आहे आणि आज इथे येऊन त्यांनी ट्रीटमेंट घेतली आणि खरोखर आश्चर्य वाटतं की विदाऊट मेडिसिनसुद्धा आपण या सर्व रोगांवर, कारण की प्रत्येकाला मानदुखीचा त्रास असतो, गुडघेदुखीचा त्रास असतो, कुणाला कंबरदुखीचा, बरेच आजार आपल्या शरीरव्याधी असतो आपण, पण आपण या सगळ्यांकडे दुर्लक्ष करतो. पण मॅडमनी तसेच त्यांच्या टीमने अतिशय छान पद्धतीने सर्वांना मार्गदर्शन केले आणि ट्रीटमेंट दिली. त्याच्यामुळे सर्वजण खरोखर खूप खुश आहेत आणि सर्वांनी उत्स्फूर्तपणे या कॅम्पमध्ये अटेन्शन देऊन.
यापुढे असा उपक्रम पुन्हा राबवण्यात येईल का?
नक्की नक्की. जिथे दादा आहेत, निर्दोष दादा असतील तिथे दुसऱ्यांच्या हेतू फायद्यासाठी हे असे कॅम्प नेहमीच आम्ही आयोजित आधीही केलेले होते आणि नेहमी करतच राहू.
सर, काय सांगाल, एकंदरीत पाहायला गेलं तर आज या ठिकाणी उपक्रम राबवण्यात आलाय, नेमकं कसं पाहताय सगळ्या गोष्टी?
आज भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष निर्दोष केणी आणि DG pole foundation व YMT college Kharghar यांच्या माध्यमातून फिजिओथेरपीचं शिबिर आज इथे आयोजित केलं होतं. चांगले लोकांनी इथे उपस्थिती दाखवली आणि विना गोळी आणि बिना औषधाने आपण कसे निरोगी राहू शकतो याचं मार्गदर्शन आमच्या आलेल्या डॉक्टरांनी लोकांना केलेलं आहे. कारण बऱ्याचशा लोकांना आता मणक्याचे आजार असतील, मानेचे आजार असतील, गुडघेदुखी असेल, असे अनेक विकारांना लोकांना सामोरं जावं लागतं. याच्यामधून आपण कसं बाहेर पडावं, खाली व्यायाम करून तर होणार नाही, परंतु आपण बिना मेडिसिन वाचून आपण कसं चांगलं निरोगी राहू शकतो याचं चांगलं उदाहरण DG pole foundation व YMT कॉलेजच्या डॉक्टरांनी आज या सर्व जे लोक आले होती त्यांना दिलं. मी खरोखर YMT कॉलेजच्या या सर्व डॉक्टरांचं मी अभिनंदन करतो आणि निर्दोष केणी यांचंसुद्धा अभिनंदन करतो की सातत्यानं ते लोकहिताच्या दृष्टीने काही ना काहीतरी कार्यक्रम हे राबवत असतात आणि राबवत असताना फक्त लोकांचं हित आणि लोकांची जनसेवा ही कशा मार्गाने होईल याचा सातत्याने प्रयत्न निर्दोष केणी हे करत असतात. म्हणून मी त्यांचे व DG pole foundation व YMT कॉलेजचे सर्व डॉक्टर यांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि खरोखर चांगला उपक्रम आपण आज या ब्राईट इंटरनॅशनल स्कूलमध्ये येऊन आमच्या तळोजा फेज 1मधील आमच्या लोकांना आपण चांगलं मार्गदर्शन केलं, त्यांच्यावर उपाय केलेत. मी पुनश्च एकदा आपलं आभार व्यक्त करतो.
खरं तर सुरुवातीला मी निर्दोष दादा केणी व ब्राईट इंटरनॅशनल स्कूल आणि एक निर्दोष दादा प्रतिष्ठानचा सचिव म्हणून मी या सर्व टीमचे आणि सगळे आयोजकांचे आभार मानेल की ज्यांनी हे अशा प्रकारची सुविधा आज आपल्याला उपलब्ध करून दिली. ॲटलिस्ट आपल्याला या सुविधेमुळे कळतं तरी की आपल्याला कुठल्या प्रकारच्या व्याधी किंवा कुठल्या प्रकारचे आपल्याला त्रास असतात. आता मीही ऑफिसमध्ये नेहमी काम करत असताना मलाही थोडासा पायांचा त्रास होतो, पायदुखी असलेत किंवा मग बॅक पेन असला अशा प्रकारचे, किंवा मानेचा त्रास असला, मणक्यांचा त्रास असला, तर अशा प्रकारचे त्रास आपल्याला आपल्या डेली वर्किंग्समध्ये होत असतात. तर त्यानिमित्ताने आपण ते त्रास किंवा त्या व्याधी आपण कशा प्रकारे टाळल्या पाहिजेत, ज्या पद्धतीचा ॲडवाईस आपल्या ह्या सगळ्या एरला मेडिकल आणि YMT फाउंडेशनच्या टीम मेंबर्स, फिजिओथेरपीच्या टीम मेंबर्सनी यांनी आपल्याला केल्यात, तर ते ॲडवाईस, हां, डिजिपॉल फाउंडेशन, तर त्यांनी जे आपल्याला ॲडवाईस या निमित्ताने केले, तर ते खरोखर एकदम चांगल्या प्रकारचे होते आणि अनुभव हा एकंदरीत खूप छान होता, जेणेकरून आपल्याला रिलीफ आणि आपल्याला एक चांगल्या प्रकारचा आपण जगू कसं शकतो किंवा आपण व्यायाम कसा करायला हवा आपल्या व्याधींवर आणि त्यांच्यावर मात कसा करायला हवा, हे या निमित्ताने आम्हाला समजले.
तुमचा अनुभव कसा होता?
आणि तरीही आपल्या सर्व आयोजकांचे या निमित्ताने मी आभार मानतो. विशेष करून निर्दोष दादा केणी हे विविध प्रकारचे जे उपक्रम असतात ते राबवत असतात आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तमाम तलोजावासी आणि तलोजा नागरिकांनाही आवाहन करू इच्छितो की दादांनी जे काही आयोजित केलेल्या सेवा सुविधा असतात, तर त्या सेवा सुविधांचा या निमित्ताने लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त करून मदत घ्यावी. धन्यवाद.
नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणी तळोजा नोडमध्ये, तळोजा फेस वनमध्ये आज आपण होतो. तुम्ही जर या ठिकाणी पुढच्या उपक्रमाला जर हजर होणार असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. निर्दोष केणी यांच्या माध्यमातून समाजात विविध उपक्रम राबवले जातात. वित्तबातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स Maharashtra 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट शुभम सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.